समर्थन द्यायला मिळत अठरा तारखेला आपल्याकडे या ठिकाणी या सभेचा समारोप आणि शेवट या ठिकाणी असताना दुसरा दिसलं कुणी नेत्यासाठी आदरणीय साहेब शिवाजीराव आठवडा गोपटरावजी गावडे आणि गोर्वात म्हणजे आणि उपस्थित असलेले प्रत्येक पक्षाचे प्रमुख याला सगळ्यांना मिळून आपल्याला दीड पावणे दोन तास फक्त भेटले पण प्रत्येकाने त्या दिवशी ती जी जिवंत जी जी सभा होती अठरा तारखेची ती त्याच दिवशी जवळपास आपला विजय निश्चित झालेला आहे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण होत पूर्वता खऱ्या अर्थानं पहिल्या वेळा कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला सम्रस होऊन असलेला प्रश्न आणि पूर्वजानी या ठिकाणी ज्या गोष्टी या ठिकाणी मांडल्या समाजाने घरातल्या गोष्टी खरंतर कधी त्या, त्या, त्या स्टेजवर किंवा रात्री व्यक्त यायला नाही पाहिजे पण कुठून तरी आल्या वस्तुस्थिती साहेबांनी ती आलाही सांगितली नव्हती आजही सांगितली नव्हती पण तिने ती जी परिस्थिती होती ती जी मांडली आणि लोक घहीवरून गेले आणि त्यामुळं आज आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरत असताना कधी असं नाही वातावरण पाहिलं मी सकाळी सुरुवातीला औषधी भरणापासून त्या ठिकाणी ते एकदम उजवा कौल असतो पण त्याही ठिकाणी खूप चांगलं वेगळं वातावरण होतं उगा तिकडून तिकडून आणवलेले ते भूत समोरचे बसवलेले होते त्या सगळ्या औषधी मधलं पाहिलं भोरवडीत पाहिलं तिथून पुढे या ठिकाणी निघालो मी, मी पिंपळागावला गेलो पिंपळगाव मध्ये देखील थोडीशी साशंका होती पण पिंपळगाव मध्ये जर पाहिलं तर सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकजूट होते समोरच्या पक्षाचे लोक देखील त्या दिवशी त्या मला हास्य देऊन ते सुद्धा सांगत होते साहेबांसाठी आम्ही आहोतच त्या सगळ्या गोष्टी सांगायचे नाही पण तिथलं सगळं वातावरण पिंपळगाव चांदोली या सगळ्या करून आम्ही कळम करून जेव्हा घोडेगाव दांदेवाडी दांदेवाडी साठी दसण दादासाठी लढतात तसेच त्या ठिकाणी त्या सरपंच बाई पुढे होते इथलं वातावरण पाहिलं कोणी काही बोलत असेल तर परवाच्या पेट इथ तुम्हाला दिसणार आहे त्या ठिकाणी मध्ये देखील चांगली मिळत असते दोन दिवसात आपल्याला सगळे रिझल्ट करणार पण घोडेगाव असेल तिकडून मी पुरवंडी सातगाव पठार पेठपर्यंत उतरलो कुठल्याही गावात ऐंशी टक्के पंच्याहत्तर टक्के बहात्तर टक्के असं मतदान झालं होतं कधी नव्हतं एवढं ऐंशी ऐंशी टक्के मतदान त्या ठिकाणी पेठसारख्या गावात झालेले ते कार्यकर्ते या ठिकाणी येतील पार्गामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे मी जेवढी गाव फिरलो तेवढी मी सांगतो बाळासाहेब काही गावांमध्ये फिरले साहेब सकाळी पलीकडच्या भागामध्ये एवढा खूप पसरवलं जात होतं ते लोक शाश्वतीने सांगतात की त्या ठिकाणी प्रत्येक गावात आम्ही त्या ठिकाणी लीड देऊ आदिवासी भागात सकाळी पूर्वता या ठिकाणी गेली होती त्या प्रत्येक ठिकाणचं वातावरण जर पाहिलं तर किमान सर साहेब पंच्याहत्तर हजार मतांनी

पण ही निवडणूक या तालुक्याच्या आपल्या सार्वभौमत्वाचीच होती आणि त्यामुळं त्या ठिकाणी कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माझ्या पुढे पाहिलं नाही कुठेही जर पाहिलं तर एक, एक सुद्धा अनुचित प्रकार आपल्या कार्यकर्त्यांकडून तरी नव्हता कुठेही काही प्रकार नव्हता एक देखील कुठं म्हणजे काल रात्री थोडस गडबड जेव्हा सुरू झाली दारूच्या बाटल्याने गाड्या त्या ठिकाणी सापडल्या कार्यकर्त्यांचे फोन त्या ठिकाणी साहेबांना आले मला आले साहेबांनी साहेबांच्या पद्धतीने एकच सांगितलं तुम्ही तुमचं काम करा पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या म्हणजे इतक्या पद्धतीचं होत एका बाजूला समोर सांगणारा शेतकरी आणि याच्यातला हा उमेदवार आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या गाड्याच्या गाड्या भरून दारूच्या बाटल्या या ठिकाणी जेव्हा पकडल्या गेल्या रात्री अकरा वाजता तो जो प्रमुख त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर रोज असायचा त्याचे फोटो ज्यावेळेला आले कालपर्यंत आम्ही साहेब साहेब तर कोणावर टीका करत नाही आम्ही सुद्धा त्या याच्यातले नाही पण इतक्या व्यक्तिगत पद्धतीवर आले तेव्हा मी एकाच वेळा बोललो होतो साहेब की मी असेल बाळासाहेब पेंडे असतील बाकी सगळे कार्यकर्ते असतील गेले पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी तुमच्याबरोबर समाजसेवेचा एक आनंद आहे म्हणून या ठिकाणी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर काम करत असताना जी हलक्या पद्धतीची टीका होत असताना अरे आम्ही शेतकऱ्यांशी संबंधित असणारे व्यापार करतोय पण तुमच्या बरोबर फिरणारे जे लोक आहेत हे वाळूवाले दारूवाले असे हे आता सगळं बोलण्याची गरज आहे फोटो पाहिले त्यांच्या धंदे खोलले तर त्या ठिकाणी मुंबईत वाशिम सगळेच उघडे पडले होते कदाचित त्याला तेवीस तारीख सुद्धा परमेश्वरांनी लावली नाही कालच्या रात्रीला त्या ठिकाणी त्या बाळगाव पोलीस स्टेशनला जो गुन्हा घडला आपण सगळ्या वृत्तपत्रांमध्ये पाहिलं रंगे हात त्या ठिकाणी आपले कोणाचा काळीचा संबंध नाही पोलिसांनी त्या ठिकाणी त्या दारूच्या वाटल्या फाटल्या माणसं अशी पकडली या तालुक्यात साहेबांनी एवढंच सांगितलं होतं या तालुक्याचा सुसंस्कृतपणा आपल्याला जपायचा एकमेकाचं या आपले गावचं नाव या महाराष्ट्र राज्यामध्ये द्यायचं आणि परमेश्वराने भीमाशंकराने लालनांदगावच्या देवाने या ठिकाणी उद्याच्या वीस मे तेवीस तारखेपासून वाट पाहिली नाही आणि यांचा जो होता पडदाफास झाला यांचे मुखोटे फास झाले बाकीच्या काही गोष्टी सांगायच्या या ठिकाणी गरज नाही एवढंच या ठिकाणी सांगतो अतिशय कष्टाने या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आमचं खूप बारीक लक्ष होतं आणि आमच्यापेक्षा सुद्धा आमच्यावर या ठिकाणी जे निरीक्षक म्हणून या ठिकाणी जे साहेब आले होते कदाचित असं वाटायचं की ते दे त्यांच्या पक्षाच्या किंवा कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी एवढे त्यांना सपण्यासाठी येतात का काय पण त्यांच्याकडे जो बारकावा होता तो या निवडणुकीचा आम्ही शिकला आमचा सुद्धा का एखादा कार्यकर्ता का, थोडा शांत असेल छिल्ड असेल त्याच्या घरी जाऊ इकडे तिकडे जाऊ या तालुक्यातल्या दिलीप पाटलांना सामाजिक समतोलता ही आवडती त्या पद्धतीची सगळी ठेवण त्यांनी या मतदारसंघामध्ये ठेवली त्यांचं देखील